मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प मांडला. मग मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना, आपल्या बळीराजाला नेमकी काय मिळालं हे आपण या व्हिडिओद्वारे थोडक्यात पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी देखील आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. केंद्र सरकारने शेती आणि शेतकऱ्यांच्या विविध योजनांसाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये खर्च करणार असल्याचं जाहीर केलं आहे. याआधी गेल्या अंतरिम बजेटमध्ये कृषी मंत्र्यांनी एक पॉईंट सत्तेचाळीस लाख कोटी रुपये खर्च करणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता यावेळी एक पॉईंट बावन्न लाख कोटी इतका खर्च करणार असल्याचं जाहीर सरकारने केलं आहे. निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणांपैकी किसान क्रेडिट कार्डची घोषणा ही सर्वात मोठी आहे. देशातील आणखी पाच राज्यातील शेतकऱ्यांना आता किसान क्रेडिट कार्ड दिलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेती तसेच शेतकऱ्यांचे रेकॉर्ड आता डिजिटल पद्धतीने केलं जाणार आहे. कृषी विभागात डिजिटलायझेशनवर आता भर दिलं जाणार आहे असं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे निर्मला सीतारमन यांनी सांगितलं की सरकार विविध डाळींच्या उत्पादनासाठी तसेच वितरणासाठी योग्य ते आर्थिक वातावरण निर्माण करणार आहे. तसेच सरकार कोळंबी शेतीसाठी काम करणार आहे. चला तर मग मित्रांनो, आता बघूया की सविस्तर जी लिस्ट आहे ती आपण बघूया की बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी नेमकी काय काय तरतुदी या करण्यात आल्या. तर पहा मित्रांनो, देशातील चारशे जिल्ह्यांमध्ये डी पी आयचा उपयोग करून खरीप पिकांवर डिजिटल सर्वेक्षण केले जाईल. केंद्र सरकारकडून आणखी पाच राज्यांमध्ये किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू केली जाणार आहे. केंद्र सरकार कोळंबी शेतीसाठी केंद्रीय प्रजनन केंद्रांचं नेटवर्क स्थापन करणार आहे. या व्यवसायासाठी आर्थिक मदतही केली जाणार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या वृद्धीसाठी तसेच रोजगारात तेजी आणण्यासाठी राष्ट्रीय सहयोग नीती तयार केली जाणार आहे. येत्या दोन वर्षात नैसर्गिक शेती करणाऱ्या एक कोटी शेतकऱ्यांना मदत केली जाईल. केंद्र सरकारकडून दहा हजार जैव विनिमय संसाधन केंद्रे स्थापन केले जाणार आहे. विशेष म्हणजे मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल या पिकांसाठी योग्य रणनीती आखली जाणार आहे.
येत्या तीन वर्षात शेतकरी आणि त्यांची जमीन जोडण्यासाठी सरकार डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा लागू करणार आहे. देशातील सहा कोटी शेतकरी आणि त्यांच्या जमिनींची नोंद आता रजिस्ट्रीमध्ये नोंदवली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या मित्रांनो, ज्याप्रमाणे मला समजल्या त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी नेमकी काय काय घोषणा करण्यात आल्या, काय काय तरतुदी करण्यात आल्या त्या मी मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.